मित्रांनो, स्वागत आहे तुमचे bhumicreation चॅनलवर. आपल्या हिंदू धर्मामध्ये एकही घर असे नाही जेथे पूजापाठ केले जात नाही. आपल्या घरांमध्ये सकाळ संध्याकाळ दिवा लावला जातो, त्याचबरोबर धूप अगरबत्तीसुद्धा लावली जाते. आता बऱ्याचदा असा प्रश्न येतो की धूप लावणे योग्य आहे की अगरबत्ती लावणे, आणि बरेच लोक म्हणतात सुद्धा की अगरबत्तीमध्ये बांबूची काडी असल्यामुळे अगरबत्ती घरात लावणे अयोग्य आहे. तर त्यामागचे खरे कारण काय आहे ते आपण जाणून घेऊया. आता शास्त्रानुसार बांबू जाळणे हे वर्ज्य मानले जाते. बांबू कधीही जाळला जात नाही, पूजापाठ करताना सुद्धा बांबूचा वापर केला जात नाही. तर यामागचे खरे कारण आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा जी तिरडी बनवली जाते ती बांबूची असते आणि ती तिरडीसुद्धा फक्त घेऊन जाण्यासाठीच वापरली जाते. बांबूला आपल्या हिंदू धर्मामध्ये किंवा शास्त्रांमध्ये वंश म्हटले जाते आणि वंश जाळणे हे अयोग्य आहे. आता बांबूची तिरडीसुद्धा घेऊन जाण्यापुरतीच वापरली जाते, ती तिथे जाळली जात नाही, त्याला नंतर तोडून फेकून देण्यात येते. आता हे झाले आपले शास्त्रोक्त कारण. यामागे वैज्ञानिक कारणसुद्धा असे आहे की बांबूच्या झाडामध्ये मोठ्या प्रमाणात लेड आणि मेटल असते. ते जाळल्यानंतर त्यातून भयंकर असे ऑक्साईड बाहेर येत असतात आणि ते आपल्या स्वास्थ्यासाठी अतिशय घातक असतात. त्याच पद्धतीने त्यामध्ये जे सुगंध येण्यासाठी केमिकल वापरले जाते ते केमिकलसुद्धा भयंकर घातक असते. त्याला फेथलेट असे म्हणतात. ते आपल्या श्वासांसोबत शरीरात जातात आणि मग कॅन्सर आणि ब्रेन हॅमरेजसारखे आजार उत्पन्न होतात. आता एक बघायला गेलं तर बांबूच्या झाडामध्ये भरपूर प्रमाणात ऑक्सिजन आपल्याला मिळत असतो, पण ते झाड लावलेले असते त्यावेळी. पिंपळाच्या झाडानंतर आपल्याला सर्वात जास्त ऑक्सिजन मिळते ते बांबूच्या झाडातून. मात्र तेच बांबूचे झाड किंवा त्या बांबूची काठी जर आपण जाळली तर त्यातून अतिशय भयंकर प्रमाणात प्रदूषण वाढत असते, त्यातून केमिकल बाहेर येत असते आणि ते आपल्या शरीरासाठी किंवा आपल्या स्वास्थ्यासाठी अतिशय घातक असते. म्हणून आपण पूजा करत असताना किंवा घरामध्ये मंदिरांमध्ये अगरबत्तीचा वापर कमी केला आणि धूप लावली तर ते योग्य मानले जाते. आता बऱ्याचशा घरांमध्ये अगरबत्ती लावणे बंद झाले आहे. त्याच्यामागे हेच कारण आहे की एकतर त्याच्यात बांबूची काडी असते आणि त्या बांबूच्या काडीमध्ये भयंकर असे केमिकल असतात. तर मित्रांनो, आपण घरामध्ये अगरबत्तीऐवजी धूप जाळलेले अतिशय योग्य आहे आणि धूप जाळल्याने आजूबाजूचे जे बारीक सारीक जे आपल्याला घातक आहेत असे किटाणूसुद्धा मारले जातात. त्यामुळे अगरबत्तीपेक्षा धूप लावणे अतिशय योग्य आहे. आशा करते व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.